नमस्कार. अ, आपण आता नोटरीच्या कामाविषयी काही त काही क्वेरी असतील त्याच्याविषयी बोलत आहोत. आणि अ, अ, त्याविषयी अ, अ, एक होतं की पुन्हा काही जणांचे इंटरव्ह्यू घेतले आणि अ, त्यांचे इंटरव्ह्यू लगेच दुसऱ्या दिवशी ईमेल आला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा घेतले, कारण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता. आणि ते इंटरव्ह्यू घेतल्यानंतर लगेचच नेट नोटरीचा रिझल्ट लाग लावला त्यांनी काही लोकांना. कारण बघा, सगळे आपण आता आत्ताचं जग जे आहे ते मोबाईल युग आहे आणि जीमेल, ईमेल सगळं चालू आहे, व्हॉट्सअप वगैरे ह्याच्यावर. हे जे ईमेल जीमेल होते, ईमेल आले होते प ह्यांना ॲडव्होकेट्सला, तर काही ॲडव्होकेटचे ते बघायचे राहून गेले, चेक केलं नव्हतं आणि त्यांना खूप उशिरा कळलं आणि त्यामुळं त्यांचा तो इंटरव्ह्यू झाला नाही आणि अ, त्यामुळं मग त्यांचं अपॉइंटमेंटमध्ये त्यां अपॉइंटमेंटच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव नाही आलं. मग ते काही लोकांनी मला संपर्क केला की त्यांनी मला असं विचारलं की मग आता आमची काय होईल, कारण आमचा तर काही दोष नाही आहे. ह्यांनी अचानकपणे यांचा टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम झाला नाही आणि अचानकपणे आम्हाला मेल पाठवला, आम्ही तो बघितला नाही, आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटलं की आम्ही आता इंटरव्ह्यू दिला, झालं आमचं काम, आम्हाला काय माहिती की टेक्निकल काय प्रॉब्लेम येईल आणि तो आम्हाला ईमेल येईल आणि आम्ही हा उशिरा बघितला आणि तोपर्यंत झालेला होता. मग आता आम्ही काय करायचं, आता या सगळ्यांबरोबर आमची पण अपॉइंटमेंट झाली असती तर आमचं खूप नुकसान झालेलं आहे. तर मग त्या त्याविषयी मग उत्तर देताना मला हे सांगायचं की सगळे जे लोक आहेत त्या सगळ्या लोकांनी एक मिळून एक ॲप्लिकेशन नोटरी सेलला जर दिलं तर काहीतरी होऊ शकतो. अ, त्याची संख्या किती आहे, किती लोकांचं राहिलं आहे, त्यावर मग नोटरी सेल विचार करून कदाचित त्यांचं अ, ते ठरवतील काय ते ते शेवटी निर्णय त्यांच्यावर आहे. पण ॲप्लाय करायला अ, काय हरकत नाही आहे. आणि आता क सगळ्यात महत्त्वाचा आता हे सगळे प्रश्न झाले. हां, अजून एक प्रश्न होता. अ, ती अ, माझी एक मैत्रीण आहे ॲडव्होकेट काजल म्हणून, पिंपरीमध्ये प्रॅक्टिस करते ती, तिला नोटरी अ, व्हायचं होतं आणि ती झाली, तिची इच्छा पूर्ण झाली आणि खूप सिन्सिअरपणे प्रॅक्टिस करते ती प्र पिंपरी कोर्टामध्ये. तिचा एक प्रश्न होता की जो प्रश्न अ, आल्यावर मी जरा थोडंसं वाचलं तर तो प्रश्न जो आहे की ट्रू कॉपी आणि अटेस्टेड कॉपी याच्यामध्ये काय प्र फरक आहे. तर ट्रू कॉपी आणि अटेस्टेड कॉपीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी सांगते की दोन्ही अ, बरेच अंशी बरोबरच सेमच असतात. फक्त आता मी प्रॅक्टिस करताना दोन हजार पंधरापासून प्रॅक्टिस करताना असं झालं आहे की काही लोक स्वतःहून येतात आणि त्यांना काही ठिकाणी अटेस्टेड कॉपीजच लागतात आणि मग ते आपल्याला सांगतात की अटेस्टेड कॉपी, आणि काही लोक सांगतात की नॉर्मल ह्याच्यामध्ये आपण ट्रू कॉपी. जसं की समजा आता आता दहावीचे रिझल्ट लागलेले आहेत किंवा काही रिझल्ट लागतील तर त्यांचे ते कॉपीज असतात, तर मग ते ओरिजिनल असेल तर एक दहा पंधरा कॉपी ते एक्स्ट्रामध्ये ट्रू कॉपी करून घेतात. ट्रू कॉपीला बघून, म्हणजे ओरिजिनल बघितल्याशिवाय ट्रू कॉपी किंवा अटेस्टेड करायचं नाही. तुम्ही ओरिजिनल सगळं डॉक्युमेंट बघून आता ऑन हे ऑनलाईन काढून ते प्रिंट पण रंगीत काढू शकतात की जे ओरिजिनलसारखंच दिसू शक दिसतं. पण हे तुम्हाला समजायला पाहिजे की काय ओरिजिनल आहे, कोणतं डॉक्युमेंट ओरिजिनल आहे. कारण आता डॉक्युमेंटचा खूप प्रॉब्लेम येतो कधी कधी की त्यांच्याकडे डॉक्युमेंट नसतं, ते कलर कॉपी आणतात आणि आपल्याला ओरिजिनल म्हणून दाखवतात आणि आपल्याकडं ना एक खूप जुनं डॉक्युमेंट ते नोटरी करून घेऊन जातात. तर त्या पद्धतीने नोटरीने खूप काळजी घेणं गरजेचं आहे की ओरिजिनल व्यवस्थित ते ओरिजिनलच आहे का ते बघणं आणि ओरिजिनल बघूनच त्या झेरॉक्स जे आहेत त्याच्यावर ट्रू कॉपी करणं. आता ट्रू कॉपी जे आहे ते गोल शिक्का असतो आणि गोल शिक्का आणि ट्रू कॉपीचा शिक्का असं आपण करून सिग्नेचर करून डेट टाकून देतो. अटेस्टेडचं असं असतं की तो पण असं गोल शिक्का, गोल शिक्का आणि अटेस्टेड असा शिक्का. कधी कधी काय काय डॉक्युमेंटवर आपण तिकीटं पण लावतो, म्हणजे ते क पा पार्टी सांग सांगते आपल्याला की ती तिकीटं पण लावा. आता काही काही लोक ट्रू कॉपी हे रजिस्टरला नोंदवत नाही, त्यामुळं क रजिस्टरला जर नोंदवलं तुम्ही ट्रू कॉपी तर तुम्हाला ते तिकीटं लावायचीच आहेत. पंचवीस रुपयाची तिकीटं प्रत्येक डॉक्युमेंटवर लावणं. एक पाचचं स्ट्रिपचं असतं, ते कमी करायचंच नाही. पाचचं स्ट्रीप म्हणजे पाच पाच पाचा पाचा पंचवीस, असे पंचवीस रुपयाची तिकीटं लावून मग त्या ह्याच्यावर छोटे छोटे शिक्के मारून त्या तिकिटांवर म्हणजे कॅन्सल करतो आपण. ते पाच जे तिकीटं लावतो आपण, पाचचे जे स्ट्रीप लावतो त्याच्यावर पण आपण छोटे छोटे टिके, गोलचा जे असतो तो छोटा शिक्का बनवतो आपण आणि ते लाव लावतो, शिक्का मारतो. तो शिक्का लावतो म मारतो म्हणजे ते आपण तिकीट कॅन्सल करतो. मला असं आठवतंय की अगोदरचे जे नोटरी आहेत त्यांचं कॅन्सल म्हणून शिक्का असायचा न त्याचा, मग कॅन्सल कॅन्सल असा शिक्का ते मारायचे आणि त्याच्यावर असं असं. तर आपण आता गोल गोल शिक्के मारतो, तर ते गोल शिक्के मारतो म्हणल्यावर ते स्टॅम्प आपण कॅन्सल करतो आणि मग असंच मग ट्रू कॉपीवर ते तिकीट लावून त्याला नंबर देऊन अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता ट्रू कॉपी आणि अटेस्टेड कॉपी. तर अशा पद्धतीने जेवढे काही प्रश्न मला आलेले आहेत त्या प्रश्नांवर मी तुम्हाला ती क्वेरी मी निरसन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न जो आहे की जो मागं पण आपण म्हटलेलो आहे की आमचं नोटरीचं सर्टिफिकेट कधी मिळणार आहे, तर मला असं वाटतं की तुमचं नोटरीचं जे सर्टिफिकेट आहे की जे सर्टिफिकेट तुमचं लवकरात लवकर मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि एक सहा महिन्यामध्ये सगळ्यांचे सर्टिफिकेट येतील आणि सर्टिफिकेट मिळाल्यानंतर पासून तुमचं क प्रॅक्टिस करायचं सुरुवात होणार आहे. आणि जाता जाता मी तुम्हाला एवढं पण सांगते की आता नोटरीची तुमची अपॉइंटमेंट झालेली आहे, जरा नोटरी बेअर ॲक्ट परत वाचायला पाहिजे. मला माहिती आहे नोटरी इंटरव्ह्यूच्या वेळेस तुम्ही खूप वेळा वाचल्या, पण आता परत अपॉइंटमेंट झाल्यानंतर आता आपण नोटरी झालेलो आहोत, त्यामुळे आता आपल्याला परत पुन्हा तो बेअर ॲक्ट तुम्ही प पुन्हा वाचा. खूप छोटा बेअर ॲक्ट येतो बे आणि अमेंडमेंट जी नाईन्टीन फिफ्टी सिक्सची ती आहे ती वाचा आणि अशा पद्धतीने तुम्ही सगळी माहिती घेऊन छान पद्धतीने काम करा. आता मी इथंच थांबते. अजून काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्यासाठी मी पुन्हा एकदा व्हिडिओ करून मी तुमच्यासमोर येईल. Thank you so much. Bye.